हॅलो हॅलो, हां.
हॅलो. हा, नमस्ते.
नमस्ते.
सकाळी तुम्ही येणार होता आंबोडल, ते तुमचे मित्र आले नाहीत.
कोण बोलतंय?
संजय जाधवचे मित्र बोलतोय, Somnath Budhe.
कोण बोलतंय?
Somnath Budhe.
म्हणजे मला तर नाव Jaykumar Gore असं आलंय.
हो, त्यांचाच माणूस आहे मी खास. तुम्ही मध्यंतरी माझा फोन उचलत नव्हता. सातवडीचा कार्यक्रम झाला तेव्हा तुम्ही भाऊवर ते टाकून माझी पोस्ट टाकली होती, Somnath Budhe असा असा म्हणतोय, आठवते का?
बर बर.
जरा ताण द्या बुद्धीला म्हणजे आठवल.
हा, काय काय?
बुद्धीला ताण द्या म्हणजे आठवल. त्यावेळी माझं
नाही नाही, बुद्धीला मी असल्या सोम्या गोम्यांसाठी मी बुद्धीला कसे ताण देऊ?
नाही नाही, त्यावेळी तुम्ही कमेंट बॉक्स बंद केलं होतं. मला त्यावेळी फोन माझा उचलतच नव्हता.
अहो, एका महिला अँकर विषयी तुम्ही घाणेरडे शब्द त्यावेळी टाकले होते. उलट तुम्हाला मी वाचवलं तुमचं कमेंट बॉक्समध्ये बंद करून. तुम्ही आणखी घाणेरडे शब्द टाकलेच ते आमच्या महिला चिडल्या होत्या, बोलल्या होते यांच्यावर गुन्हा दाखल करा साहेब.
अहो, करायला पाहिजे होता. आम्ही भेट नाही तसल्या गुन्ह्यात.
अच्छा, म्हणजे महिलांना तुम्ही वाईट बोललेलं तुम्हाला चालतं?
महिलांना नाही, तुम्ही महिलांना कशाला मध्ये आणताय? ज्यावेळी
अहो, अँकर ती महिला होती ना, ते अजून का पोस्ट करून सेव्ह करून ठेवलेत.
ऐकून घ्या.
देव का devendra Fadanvis साहेबांना?
नाही नाही, जयकुमार गोरेंनी तातेवाडी, ऐका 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 हो, तुषार खरात.
तुम्ही आमच्या महिला अँकरला कशा घाणेरड्या शिव्या दिल्या होत्या त्या मी पोस्ट ते पत्र देऊ का फडणवीस साहेबांना?
बरं का, फडणवीस साहेब आमचं जायचं नका टेन्शन घेऊ.
हो,
आम्ही सांगू तेच नाही तुम्ही काय काय उद्योग केलं ते.
करा की.
ज्यावेळी जयकुमार गोरे तातेवाडी, ऐका ऐका, ऐकून घ्या की.
नाही नाही नाही, मला सांगा, devendra Fadanvis साहेब तुमचेच आहेत म्हणजे काही तुम्ही केलं तरी तुमचेच होय.
ऐका, 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका. तुम्ही आता बाकीचं आम्हाला सांगू नका.
हां, बर.
ज्यावेळी तातेवाडी जयकुमार गोरेच्या तोंडातून चुकून गेलं होतं, म्हणजे रामायजी रावण झालं होतं, त्याचा एवढा इश्यू तुम्ही केला होता आणि ती माझी नाव टाकून तुम्ही पोस्ट टाकली होती FB वर तुमच्या किंवा कुठला चॅनल असेल, Lay Bhari फै भारी त्याच्यावर.
हो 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 हो, टाकली होती ना, काय त्याचा मला अभिमान आहे काय.
तर ते त्यावेळी तुम्ही माझा काय फोन उचलला नाही.
हो,
आज नशीब आपला उचलला फोन, म्हटलं बघूया तरी उचलते ते का.
बर बर. अहो, मी काय भित्रा आहे तेव्हा?
तुम्ही मोठी माणसं आहे
अहो, मी ते तुम्ही माझे व्हिडिओ बघा ना, मी कुणालाच घाबरत नाही. तुम्ही तर कोण कुठले चिल्लर माणूस.
आणि मी तरी कुणाला घाबरतोय, आम्हाला काय टेन्शन आहे का?
मी माझा पत्रकारिता धर्म आहे बघा, मी माझा पत्रकारितेचा धर्म जपतोय, तुम्ही गुंडगिरीचा धर्म जपा, माझं काय म्हणणं नाही.
आम्ही सुद्धा पुण्यनगरीला काम केलंय पत्रकारितेचं मुंबईला असताना.
बर,
तुम्ही माझ्या मागणं पत्रकार झाला असेल हे पण सांगतो तुम्हाला.
होय का?
आणि आम्ही पण भेट नाही विचार करा.
आईला लय भारी पत्रकार आहेत की तुम्ही राव असं.
त्यावेळेस मी तुम्हाला कमेंट बॉक्स माझं बंद केलं होतं, त्या गोष्टीचं वाईट वाटलं होतं मला.
बर बर. नाही नाही, तुम्ही तुमचा युट्यूब चॅनल सुरू करून करा ना आमच्यावर काय, माझ्या युट्यूब चॅनलवर कशाला हे करताय?
हा, बरं, असू द्या, ते जाऊ द्या, ते ऐका, ते जाऊ द्या, असू द्या. हे असंच होणार आहे. प्रत्येक निवडणूक आली की जयकुमार गोरेवर म्हणजे केशी दाखल होते, ते आम्हाला सवय आहे त्या गोष्टी. फक्त ते संजय जाधव आहेत ना आंबवडेचे, सकाळी तुमच्या ते पत्रकार येणार होते, ते काय आले नाहीत म्हणून आता मला फोन लावायला लागला.
हा हा, बर बर, हा,
ते तुम्ही उचलला बरं झालं, नशीब उचलला, आमचं नशीब म्हणायला लागलं आज.
बर बर बर
तर त्यांनी फोन केला होता की ते साहेब म्हटले होते येणार आहे, त्यांना तसली मुलाखत जयकुमार गोरेंच्या विरोधात द्यायची आहे.
बर, हो, हा,
तर बघा काय म्हणते ते ती आमच्या विरोधी पार्टीचे आहे ती.
नाही नाही, पण मी नाही नाही येतो मुलाखत घ्यायला, फक्त तिथून मी सुखरूप जिवंत परत येऊ शकेल ना?
आणि आता इथं काय, इथं काय अगदी काय इथं काय म्हणते ते औरंगजेबचा दरबार भरलाय हो इथे.
नाही नाही, अहो अहो मला तर त्या औरंगजेबच वाटताय तुम्ही.
अहो रामराज्य आहे. नाही नाही नाही, रामराज्य आहे. नाही वाटतंय नाही.
हं.
त्यावेळेचा गुस्सा माझ्या डोक्यात, मी बोलून दाखवणार की मी काय तुम्हाला आता का बोललं तर पाहिजे ना.
हं.
बरं सडेतोड माणसाला काय जेव्हा भेटेल तेव्हा माणूस बोलत असतो.
बर बर.
हा
आणि बर, तिथं गावात येऊन काय म्हणजे तिथं आता जयकुमार गोरे तर म्हणजे महात्मा फुलेंच्या घरातलेच आहेत, सावित्रीबाई फुलेंच्या घरातले आहेत, तर त्यांचं काय कार्य तिथं मला तुमच्या गावात बघायला मिळेल का?
भरपूर त्यांनी कामं केली ती आंबोली गावात.
नाही नाही, अहो म्हणजे शैक्षणिक असं उदात्त असं कार्य, शैक्षणिक दृष्ट्या काही चांगलं कार्य केलंय का? म्हणजे जिथं महात्मा फुलेंचं असं काय विचारमंच, महात्मा फुलेंवर काय रिसर्च वगैरे संस्था एखादी माण तालुक्यात स्थापन केली का सावित्रीबाई फुले?
बघा शैक्षणिक म्हणा गेलं तर मान नाही, मान नाही, मानमध्ये नाही, आम्ही खटावमध्ये आहे.
हो, नाही नाही, कुठे? अहो अख्ख्या महाराष्ट्रात तुमच्या जया भाऊंनी महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या कार्यावर एखादी रिसर्च संस्था, अध्यासन केंद्र काय असं स्थापन केलंय का?
बघा अरे एवढी माहिती मला कशाला आहे तेव्हा साहेब, तुमच्या इतकी माहिती आहे का? तुम्ही 10-15 देश फिरून आला असेल, एवढी माहिती नाही मला.
अहो अहो 10-15 देशाचं काय, तुम्ही कटगुणला आपलं महात्मा फुले इथले कटगुणचे आहेत, जयकुमार गोरे त्यांच्या भावकीतले आहेत.
माहित आहे की मग सगळं माहिती आहे. तो इतिहास भूगोल इथं आल्यावर सांगू आम्ही. आता फक्त त्यांचा मला फोन येत होता की ते कट्टर विरोधक आहेत, पण आमचं गाव असं आहे मैत्रीपूर्ण गाव आहे.
हा. बरं आता ऐका ऐका, त्यांना काय सांगा, मी येतो तर जे जे काय कामं झाले त्याची वर्क ऑर्डर, MB पुस्तिका. हॅलो हॅलो, हां
हॅलो, हा नमस्ते.
नमस्ते.
सकाळी तुम्ही येणार होता आंबोडल की तुमचे मित्र आले नाहीत.
कोण बोलतंय?
संजय जाधवचा मित्र बोलतोय, Somnath Budhe.
कोण बोलतंय?
Somnath Budhe.
म्हणजे मला तर नाव जयकुमार गोरे असं आलंय.
हो, त्यांचाच माणूस आहे मी खास. तुम्ही मध्यंतरी मला फोन उचलत नव्हता, सातवडीचा कार्यक्रम झाला तेव्हा तुम्ही भाऊवर ते टाकून माझी पोस्ट टाकली होती, Somnath Budhe असा असा म्हणतोय, आठवतंय का?
बर बर,
जरा ताण द्या बुद्धीला म्हणजे आठवल,
हा काय काय?
बुद्धीला ताण द्या म्हणजे आठवल. त्यावेळी माझं
नाही नाही, बुद्धीला मी असल्या सोम्या गोम्यांसाठी मी बुद्धीला कसे ताण देऊ?
नाही नाही, त्यावेळी तुम्ही कमेंट बॉक्स बंद केलं होतं, मला त्यावेळी फोन माझा उचलतच नव्हता.
अहो एका महिला अँकर विषयी तुम्ही घाणेरडी शब्द त्यावेळी टाकले होते, उलट तुम्हाला मी वाचवलं तुमचं कमेंट बॉक्समध्ये बंद करून, तुम्ही आणखी घाणेरडे शब्द टाकले तर आमच्या महिला चिडल्या होत्या, बोलल्या होते यांच्यावर गुन्हा दाखल करा साहेब.
अहो करा पाहिजे होता, आम्ही भेट नाही कसल्या गुन्ह्यातनी.
अच्छा, म्हणजे महिलांना तुम्ही वाईट बोललेलं तुम्हाला चालतं?
महिलांना नाही, तुम्ही महिलांना कशाला मध्ये आणताय? त्या
अहो अँकर ती महिला होती ना, ते अजून का पोस्ट करून सेव्ह करून ठेवलेत, देव का devendra Fadanvis साहेबांना?
ऐकून घ्या. नाही नाही, जयकुमार गोरेंनी तातेवाडी, ऐका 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 हो, तुषार खरात
तुम्ही आमच्या महिला अँकरला कशा घाणेरड्या शिव्या दिल्या होत्या त्या मी पोस्ट ते पत्र देऊ का फडणवीस साहेबांना?
बरं का, फडणवीस साहेब आमचं जायचं ना का टेन्शन घेऊ, आम्ही सांगू तेच नाही तुम्ही काय काय उद्योग केलं ते.
हो करा की.
ज्यावेळी जयकुमार गोरे तातेवाडी, ऐका ऐका ऐकून घ्या की, ऐका 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका, तुम्ही आता बाकीचं आम्हाला सांगू नका.
नाही नाही नाही, मला सांगा, देवेंद्र फडणवीस साहेब तुमचेच आहेत म्हणजे काही तुम्ही केलं तरी तुमचेच होय. हां बर.
ज्यावेळी तातेवाडी जयकुमार गोरेच्या तोंडातून चुकून गेलं होतं, म्हणजे रामायजी रावण झालं होतं, त्याचा एवढा इश्यू तुम्ही केला होता, ती माझी नाव टाकून तुम्ही पोस्ट टाकली होती FB वर तुमच्यात किंवा कुठला चॅनल असेल Lay Bhari फै भारी त्याच्यावर.
हो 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 टाकली होती ना, काय त्याचा मला अभिमान आहे काय.
तर ते त्यावेळी तुम्ही माझा काय फोन उचलला नाही, आज नशीब आपला उचलला फोन, म्हटलं बघूया तरी उचलते ते का.
हो बर बर. अहो मी काय भित्र आहे तेव्हा. अहो मी ते तुम्ही माझे व्हिडिओ बघा ना, मी कुणालाच घाबरत नाही. तुम्ही तर कोण कुठले चिल्लर माणूस.
आणि मी तरी कुणाला घाबरतोय, आम्हाला काय टेन्शन आहे बघा.
मी माझा पत्रकारिता धर्म आहे बघा, मी माझा पत्रकारितेचा धर्म जपतोय, तुम्ही गुंडगिरीचा धर्म जपा, माझं काय म्हणणं नाही.
आम्ही सुद्धा पुण्यनगरीला काम केलंय पत्रकारितेचं मुंबईला असताना, तुम्ही माझ्या मागणं पत्रकार झाला असेल हे पण सांगतो तुम्हाला.
बर होय का?
आणि आम्ही पण भेट नाही तुषार खरात, त्यावेळेस मी तुम्हाला कमेंट बॉक्स माझं बंद केलं होतं, त्या गोष्टीचं वाईट वाटलं होतं मला.
आईला Lay Bhari पत्रकार आहेत की तुम्ही राव असं. बर बर. नाही नाही, तुम्ही तुमचा युट्यूब चॅनल सुरू करून करा ना आमच्यावर काय, माझ्या युट्यूब चॅनलवर कशाला हे करताय?
हा बरं असं जाऊ द्या ते ऐका, ते जाऊ द्या, असू द्या, हे असंच होणार आहे. प्रत्येक निवडणूक आली की जयकुमार गोरेवर म्हणजे केशी दाखल होते, ते आम्हाला सवय आहे त्या गोष्टी. फक्त ते संजय जाधव आहेत ना आंबोडेचे, सकाळी तुमच्या ते पत्रकार येणार होते, ते काय आले नाहीत, म्हणून आता मला फोन लावायला लागला.
हा हा बर बर हा
ते तुम्ही उचलला बरं झालं, नशीब उचलला, आमचं नशीब म्हणायला लागला.
बर बर बर
तर त्यांनी फोन केला होता की ते साहेब म्हणले होते येणार आहे त्यांना.
बर. हो. सभागृह भलं मोठं सभागृह बुक करतो माझ्या खर्चानं, माझ्या खर्चानं ऐका तर, माझ्या खर्चाने सभागृह बुक करतो आणि जयकुमार गोरेंना तिथं बोलवा, मी प्रकट मुलाखत घेतो, जनतेला बघू द्या ना.
बरं का, माझा एक सवाल आहे, पत्रकार साहेब ऐका ऐका, जयकुमार गोरेला बोलावा, जयकुमारचा एक केला बाद झाला माझ्यासारखा.
हां
मला एका गोष्टीचं उत्तर द्या, तुम्ही पत्रकार आहे बरं का.
बर. नाही नाही ऐका, हे बघा, आम्ही devendra Fadanvis साहेबांकडे गेलो, ते भेटू शकतात, त्यांनी मला एक तासाची मुलाखत दिलेली आहे. मग devendra Fadanvis साहेबांपेक्षा मोठे आहेत होय तुमचे आमदार?
माझं 2 मिनिट ऐका, अहो 2 मिनिटं माझा ऐका, मी फडणवीस साहेबाकडे आम्ही पण 2 मिनिटं माझा ऐका, विषय दोन आहे. तुम्ही धनगर समाजातला आहे, मी धनगर समाजातला आहे.
अहो ते समाज वगैरे ठीक आहे, पण तुम्ही ते तुम्ही धनगर समाजातले कसले हो, तुम्ही ते गुंड जात तुमची.
ऐका 2 मिनिट. मग अहो तुम्ही कुठल्या गुंडाचा माणूस आहे? मग
मी पत्रकारिता, माझा पेन आहे ना, पेन ते माझं गुंड.
काय पत्रकार बातम्या लावताय पत्रकार आहे तुम्ही मला सांगा, ज्या शरद पवारांनी ST आरक्षण दिलं नाही त्याच्याविषयी कधी दोन शब्द टाकायचं झालं का तुम्हाला पत्रकार?
तुम्ही आ अहो लय लिहिलेलं आहे, तुम्हाला माहित आहे का? तुम्ही 2000 सालापासूनचे माझे पेपर काढा, सगळे लिहिलेले आहे.
काय लिहिले काय मग काय मिळालं नाही, मग काय त्यांची पाठराखण काढला त्यांच्या नेते.
अहो आरक्षण देणं माझं काम आहे का?
मग तुमचं काम, तुमचा आवाज उठवणं काम नाही का?
मग उठवलं की तुम्हाला माहित नाही का? तुम्ही अगोदर पहिले 2005 सालापासूनचे माझे पेपर काढा.
कशात उठत नाही त्यांच्या नेत्यांनी तुमच्या नाही नाही
अहो ते तुम्ही विषय हे बघा, तुम्ही त्या कुठल्या विषयासाठी मला फोन केलाय, तुम्हाला कुठल्या मुद्द्यावर बोलायचं ते अगोदर ठरवा, म्हणजे त्याच मुद्द्यावर आपण बोलू.
त्यांनी म्हणतो तुम्ही या म्हणतो या गावात, तुम्ही म्हणताय माझा मी चालला माघारी येईन का म्हणताय गावात म्हणजे काय म्हणायचं?
अहो बरोबर ना. अहो त्या तुम्ही जे म्हणताय ना, तो जो कार्यकर्ता त्याने सकाळी मला फोन करून मला काय बोलला, कोण ओ तुम्ही कोण आहात, कुठे आहात, तुमचं नाव काय? अहो म्हणलं साहेब तुम्ही मला फोन केलाय, तुमचं नाव मला सांगा.
अहो साहेब, ही कार्यकर्ते ही ग्रामीण भागातलं सच्चे कार्यकर्ते आहेत.
हो ना.
ही काय दमदाटे देत नाही किंवा काय नाही.
अहो त्याने दिले ना दमदाटी.
ही खरं ती खरं आणि खोटं ती खोटं म्हणणार आहे.
हां बरं, आता एक काम करा, ठीक आहे, तुम्ही आता तुमच्या जया भाऊंना फोन करा आणि त्यांना म्हणा की आम्ही तुषार खरातांना गावात बोलवतोय.
काय मला आवश्यकता नाही, तुम्ही माझी पहिली मुलाखत घ्या, या भाऊची परत घ्या, पहिली माझी मुलाखत घ्या, मी तुम्हाला सगळी उत्तरे देतो.
ऐका ना, नाही नाही, तुमचीच मुलाखत घेतो, फक्त जया भाऊंना विचारा, परवानगी घ्या त्यांची, आणि त्यांनी सांगितलं बोलवा तर बोलव, मी येतो.
मी काय म्हणतोय, जया भाऊच्या विरोधात बातम्या लावताय, मला माहित आहे की सगळं कसं आहे माहित आहे का?
नाही नाही, लावतोयच ना, माहित असायचं काय, सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे मी त्यांच्या विरोधात बातम्या लावतोय.
प्रत्येक पंचवर्षिक आली
अहो माझी भूमिका आहे ती, असं काय करता?
या भूमिका कशी दगडाची भूमिका प्रत्येक पंचवर्षिक 5 महिने याच आणि ते देशमुख साहेबाचा एका जण बातम्या लावायचं, संपला विषय.
नाही नाही, दगडाची नाही, माझ्या पेनाची भूमिका आहे.
हेच तुमची पत्रकारिता.
अहो अहो 5 महिने तुम्हाला माहित आहे का, माझ्या पांढरवाडी गावामध्ये या तुमच्या जया भाऊने जेवढं काम केलं नाही तेवढं मी त्या 4 गावात काम केलं, तुम्हाला माहित आहे का?
ऐका, हे 2 मिनिटं ऐका मला. बरं
सयाजी शिंदे अभिनेत्याला मी ब्रँड अँबॅसिडर बनवला होता. आमिर खानने माझ्या कामावर केलेल्या, आमिर खानने क्लिप त्या पाणी फाउंडेशनवर 4 व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्हाला हे माहित आहे का? पण आम्ही कोणालाच म्हणत नाही आमचं काम, तुम्हाला माहित आहे का?
पत्रकार साहेब, सवाल माझा शेवटचा.
काम करायचं असतं आणि लोकांवर सोडून द्यायचं असतं, ढोल वाजवायचा नसतो स्वतःचा.
पत्रकार साहेब, शेवटचा सवाल, शेवटचा एकच सवाल माझा, हे उत्तर तुमच्याकडे आहे का मला बघायचं.
हां,
त्या देशमुख साहेबांना देशानं गुगलनं राष्ट्रीय पुरस्कार भ्रष्टाचारात दिला, त्यांच्याविषयी तुम्ही काय काय दिलं?
मला सांगा, मला गुगलने त्यांना जो भ्रष्टाचाराचा पुरस्कार दिलाय ना त्याचं मला प्रमाणपत्र पाठवा, मी लगेच बातमी देतो. आणि तुम्हाला सांगतो, मी आता तुम्हाला माझं सर्टिफिकेट पाठवतो. गुगलने मला असं पुरस्कार दिलाय ना माझ्या लय भारीला, ते फोन ठेवल्या ठेवल्या मला व्हॉट्सअपला हाय करा, मी लगेच पाठवतो. गुगलचं सर्टिफिकेट लय भारीला आलेलं. गुगलने मला, ऐका, हे जे मी नेटाने बोंबालतोय ना, हे महाराष्ट्रातलं एकमेव माझं पोर्टल आहे की ज्याला गुगलने गुगल न्यूज इनिशिएटिव्ह नावाच्या उपक्रमात घेतलं होतं आणि मला ट्रेनिंग दिलं.
मार
17, अहो थापा नाही, 17 लाख रुपये अनुदान दिलंय मला.
हो, काय उपयोग नाही त्याचा. एका बाजूने बातम्या लावत दुई बाजून लावत, जया बाजू लावा, मी नाही म्हणत नाही.
हा मग तुम्ही लावतो ना, त्यांनी महात्मा फुलेंचं, सावित्रीबाई फुलेंसाठी काय काय केलंय या माण खटावमध्ये ते सांगा. शिवाजी महाराजांचा एवढे किल्ले आहेत आपल्याकडे, संताजी धनाजींची समाधी आहे.
बरं का, तुम्ही आलाय तर बघा की आता सगळं काय संघ होत नाही.
हां,
अगदी 50 वर्षात ऐका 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 2 मिनिटं ऐका ऐका
नाही नाही, संघ कुठं 15 वर्ष झाली ना. अहो 15 वर्ष झाली साहेब, साहेब आमदार आहेत.
पांढरेवाडीकडे बरं का, 50 वर्षात शरद पवाराला माण खटावच्या मातीत पाणी सुद्धा आणायचं झालं नाही.
हं? हं. हो,
ह्याच्यावर तुम्ही काही दोन शब्द लिहिले का पत्रकारितेत?
तुम्ही मुलाखत द्या ना, मी बोलतो. तुम्ही शरद पवारांवर टीका करा, मला काय, मी हे बघा, तुम्ही हे बघा सगळे डॉक्युमेंट्स घेऊन या, शरद पवारांनी काय काय वाईट केले ते सगळं तुमचं रिसर्च PhD केले असेल ना ते सगळं घेऊन या.
मुलाखत माझी या तुम्ही नाही नाही.
ग्रामीण भागातला माणूस कच्चा असतो.
हा
डॉक्युमेंट नाही, ग्रामीण भागातला माणूस कच्चा असतो. या माझी मुलाखत घ्यायला
हाय का एकदम? आता तुम्हीच तर सांगताय कच्चा असतो, परत म्हणताय मुला.
डॉक्युमेंट कशाला पाहिजे
अहो मी साहेब इन्व्हेस्टिगेटिव्ह पत्रकार आहे, आलं का लक्षात? मी म्हणजे
अहो आता की मग आता आम्ही काय करू त्याला पुन्हा आम्ही जे आमच्या प्रश्नाचं उत्तर देणार, शरद पवारांनी काय आम्हाला पाणी दिलं नाही एवढं वर्ष.
अहो मी पत्रकार, अहो
माढ्याचा बारामती करतो म्हटला होता, का झाली नाही बारामती?
मग ते शरद पवारांना जाऊन विचारा ना. मी काय त्यांचा प्रवक्ता आहे? मी काय राष्ट्रवादी काँग्रेसचा मी कार्यकर्ता थोडीच आहे.
तुम्हाला विचारलं ना, तुम्ही असं वाटतं तुम्हाला. अहो तुम्ही काय पत्रकार आहे ना, मग काय करताय तुम्ही?
अहो ते सत्तेत आले की त्यांनाही ठोकणार, यापूर्वी ठोकले. तुम्हाला माहित आहे का माझ्यामुळे अनेक मंत्र्यांचे करिअर बाद झाले, तुम्हाला माहित आहे का काँग्रेसच्या?
बरं का, माझा सामान्य माणसाचा सवाल आहे, शरद पवारांनी आमच्या मान खटावच्या मातीसाठी काय केलं?
हा मग ते तुम्ही मला सांगा ना, मी तुमची मुलाखत घेतो.
अहो मग म्हणतो या म्हणतो की आंबोड्यात मग ते जाधव आहे ते ना, ते पण बोलत होते, मी पण. आणि बिलकुल भिऊ नका, मी तुमच्यासाठी आहे, मी तुमच्या समाजातला आहे, धनगर समाजातला.
हां हां ठीक आहे. हां हां
तुमच्या केसाला धक्का लागला तर मी जबान देतो, त्या नका काय.
हां हं, हं. बरं ठीक आहे, टेन्शन घेऊ नका. हे सगळे रेकॉर्डिंग केलं, हीच आपली मुलाखत समजू आणि मी आता करतो व्हायरल यूट्यूबला टाकून.
माझ्यावर पण आहे बरं का.
यूट्यूबलाही टाकतो ना, हीच आपली समजायची मुलाखत.
ऐका की, ऐका
टेन्शनच घेऊन आता तुम्ही सांगितलं ना सगळं, हे आपण रेकॉर्डिंग करू, कशाला टेन्शन घेताय?
ऐका, 2 मिनिटं ऐका, माझं पण रेकॉर्डिंग चालू असतं या.
असं अहो तुम्ही तर उलट तुमच्याकडे टाका हे आपलं रेकॉर्डिंग, उलट माझं कष्ट कमी होईल.
ऐका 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 ऐका. तुषार साहेब सामान्य माणूस आहे.
हां
ज्या महाविकास आघाडी सरकारनं शेतकऱ्याची लाखानं बिलं पाठवली त्यावेळी तुम्ही त्या एखादी बातमी लावली नाही.
बर. अहो लाव, त्यांच्या विरोधात बी लावलेले आहेत, असं काय करता?
लावताय, आम्हाला बघायला सुद्धा मिळत नाही तुमच्या पोर्टलवर बातमी.
जा ना, वाचा ना.
सांगा, आम्ही स्वतः भरले ती लाखानं बिलं, आणि ज्या भाजप सरकारनं सगळी बिलं माफ केली त्यावेळी का बिलं माफ झाली नाही?
हं, हं, हं.
नितीन राऊतांनी स्पष्ट सांगितलं शेतकऱ्यांचा बीपी तोडा म्हणून, बिलं भरणार तिथं का बिलं माफ झालं नाही?
बर, आपण मला काय म्हणायचं, इतकं तुम्ही चांगलं काम केलं लोकसभेत, मग बँड का वाजला तुमच्या बीजेपीचा?
नाही, खटाव माणमध्ये मतं बघा किती आहे.
मानचं नाही, मी काय मानचा पत्रकार नाही, मी साख्या महाराष्ट्राचा आहे.
राष्ट्रवादीने चिंतन करायचं आहे.
बरं तुमचा खासदार पडला की, पण
लोकसभा ही देश कुठला, लोकसभा ही देशाची असती, सत्ता महत्वाची आहे.
तुमचा खासदार पडला की?
नरेंद्र मोदी साहेब सत्तेत आलेले आहेत आणि ज्या भारतीय जनता पार्टी गोरगरिबांच्या कल्याणाच्या योजना.
नाही नाही, ते आले की आले असतील अहो पण ते अयोध्येत पडले ना. तुम्ही म्हणला ना मगाशी तुमचे राम आहे तुमचा हे आमदार, आपण ते राम अयोध्येत कोपला की काय?
मी काय म्हणतोय, ए औरंगजेब औलाद, राम ऐका, राम कोपत नाही, राम कोपत नाही, राम कोपत नाही.
हम्म. अहो ते कोण बोलतोय मला औरंगजेबाची अवलाद?
ऐका राम, ऐका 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 ऐका, रामाचं तुम्हाला महात्म्य कळणार नाही बरं का.
नाही नाही, औरंगजेबाची अवलाद कोण बोललं मला? हो नाही नाही, तुम्ही सांगा, तुम्ही काय तुम्ही रिसर्च केलेलं ना, PhD केली असेल.
रामाची गोरगरिबांचा तुम्हाला ऐका, नाही नाही, ती देखील नाही. आमचा हिंदू धर्म आहे आणि हिंदू धर्मामध्ये राम आणि मी पांडुरंगाचा भक्त आहे. माहिती करता सांगतो, यात असलं तर येऊन बघा, माझ्या घरची पिढ्यान पिढ्या पांडुरंगाची वारी करणारी माणसं आहेत.
बर. हां. बर. बर. ते मागंचं जो म्हणत होता ना औरंगजेबाच्या अवलाद, त्याला सांगा मी औरंगजेबावर एक इथं हे बनवलंय, आपल्या मान नदीमध्ये औरंगजेब कसा लंगडा झाला ते व्हिडिओ बनवलाय, त्याला जरा सांगा बघायला.
टाका मला, मी जाऊतो त्यांना.
अहो ते युट्यूबवर जाणं सगळं मिळेल, टाकायला तर काय मी काय तुमचा PA आहे का?
ठीक आहे, ठीक आहे, असू दे, असू दे, असू दे, असू दे.
हां ठीक आहे, लय झालं हो, 24 मिनिट रेकॉर्डिंग झालं, लोक तरी ऐकले पाहिजेत ना, किती ऐकायचं.
बरं, असू दे, माझं पण आहे तुमच्या मी आपलं
अहो व्हायरल करा तर मग ऐका, तुम्ही व्हायरल करा, मी व्हायरल करत नाही.
व्हायरल करायचा काय विषय, मी ठेवतो ना जपून. मला कधी वाटलं की बाबा तुमच्यावर बऱ्याच दिवसातनं बोलणं झालं,
हां
This call is now being recorded.
त्याच्यामुळे मला पण वाटलं नाही या माणसाने राम राम हे बघा, राम आहे की नाही राम.
हां हां
बरं, आता तुम्हाला नाही बी काय ह्या रामाचं महत्व सांगत, खूप मोठं महात्मा आहे रामाचं.
हां.
आणि
रामाचं महत्व तुम्ही सांगायचे काय गरज, आम्ही रामायण बघितलेलं आहे, ते आता तर यूट्यूबवर सहज अवेलेबल आहे.
रामायण बघ,
इतकं राम आणि आपलं हे आहे, आम्ही आपण बोलताना सुद्धा आपण राम राम म्हणतो.
रामायण
आता तुम्ही काय, हां ते शंकराचार्य जे आहेत ना, शंकराचार्य माहिती आहे, शंकराचार्य काय काय बोलले नरेंद्र मोदींवर. ठीक आहे, जाऊ द्या, ते विषयांतर होते, सोडून द्या.
अहो शंकराचार्य काय घेतो घेऊन बसलाय, आपल्या साधा विषय असतो शंकराचार्य.
नाही नाही, तुम्ही म्हणताय हिंदू धर्माचा रिस्पेक्ट करता, शंकराचार्य हे सर्वात मोठे धर्मगुरू असतात हिंदू धर्माचे, आणि तुम्ही म्हणताय त्यांचं काय घेऊन बसलाय.
अहो हो का, सांगू का तुम्हाला एक सांगू का, आमचा धर्म आमचा धर्म पांडुरंग आहे, आमचा धर्म राम आहे, आमचा धर्म लक्ष्मण आहे, आमचा धर्म बाळूमामा आहे, आमचा धर्म दत्तगुरु आहे, हीच आमचा धर्म आहे.
म्हणजे तुम्हाला शंकराचार्याबद्दल दोन शब्द चांगले बोलता येत नाहीत आणि तुम्ही म्हणताय हिंदू धर्माचे हे. बरोबर. आणि आमचा धर्म म्हणजे आमचाही तोच धर्म आहे, आणि प्लस महात्मा फुले आहेत, आंबेडकर आहेत आमचे, त्याच्यानंतर अहिल्याबाई होळकर आहेत.
म्हणजे काय तसाच धर्म आहे तुम्ही. नाही नाही, आमची अहो अहिल्याबाई होळकरांचं कार्य खूप खूप मोठं आहे.
हा मग ते एकदा इंदूरला घेऊन जा ना जयकुमार गोरेंना.
पुढं त्यांना काय माहित आहे,
इंदूरला त्यांनी अहिल्याबाई होळकरांनी कसं काम केलंय ते दाखवायला.
इंदोरला तुमच्या आधी ते जाऊन आले ते.
अरे मग ते मग काय डोक्यात प्रकाश नाही पडला का त्यांच्या आमदारांच्या?
नाही नाही नाही, तुमचा प्रकाश पडला नसेल पण त्यांचे आहे चांगला.
अच्छा, म्हणजे तिकडनं घेऊन आले होय गुंडगिरी.
बरं जाऊ द्या, नको वाद. बरं का, तुम्हाला मुलाखत घ्यायची असेल तर बिनधास्त या, वाद नको आहे. आणि बातम्या लावायच्या तडे तोडेच लावा, आता म्हणजे एका बाजूने लावू नका.
मग तेच सांगतोय मी, आमदारांना सांगा की मला मुलाखत द्यायला.
त्याच्यावर अन्याय झालाय, त्याच्यावर अन्याय झालाय त्याच्या पण लावत लावा.
मग ते त्यांना सांगा की मुलाखत.
त्यांना सांगायची माझी काय, तुम्ही जावा की जावा ऑफिसला उद्या असतील की.
मी बोललोय ऑलरेडी, मी ऑलरेडी बोललोय, अभिजितला विचारा ना, मी ऑलरेडी बोललोय.
काय म्हणते ते
सांगतो बोललेत. मी आता जाहीर आव्हान बी केलंय, मी व्हिडिओमध्ये आत्ताच एका व्हिडिओमध्ये बोललोय की मला मुलाखत पाहिजे.
मुलाखत घेताय आणि काय.
तुम्ही एक बाजू धरून बसले मुलाखत घेतो कोणाची तरी माणसं देशमुख साहेबांनी आणि Jaykumar Gore नाव ठेवायचं.
आता तेच सांगतोय, दुसरी बाजू मी मांडायला तयार आहे, मुलाखत तर द्या. तर एक बाजू, एक बाजू, दुसरी बाजू मांडायला देतोय मी. अहो ते त्याने एक तास बोलू द्या, 2 तास बोलू द्या, अजून काय बोलू?
आमच्या सामान्य माणसांच्या मुलाखती घ्या, नेत्यांच्या घेण्यापेक्षा आता ते महत्वाचं आहे सामान्य माणसाच्या मुलाखती.
हां, अहो ते मी नाही नाही, मुलाखती कुणाच्या घ्याव्या हे मी ठरवेन ना.
सामान्य माणसाच्या मुलाखती महत्वाच्या त्या घ्या. मग कशाचं पत्रकार आहे तुम्ही?
अहो ते मी पत्रकार आहे की नाही हे सर्टिफिकेट द्यायचे तुम्ही.
सामान्य माणसाची मुलाखत.
तुम्हाला काय गव्हर्नमेंटने अधिकार दिला होय पत्रकार कोण आहे आणि कोण नाही याचे सर्टिफिकेट वाटायचे?
अहो, सामान्य माणसाला किडे मकोडे समजता काय तुम्ही?
हा,
सामान्य माणसाला किडे मकोडे समजता का तुम्ही? पत्रकार आहे ना तुम्ही? सामान्य माणसावर अन्याय झाला पाहिजे.
सामान्य माणूस हा देशाचा राजा आहे.
ज्या ऐका, ज्या माणसावर अन्याय झाला त्याच्याबद्दल तुम्ही बातमी लावला.
हं,
आमच्या शेतकऱ्यावर गेल्या 2.5 वर्षात अन्याय झाला, त्यांनी लाखानं बिलं भरली, माणसं लयाला लागली कोरोनातून उठल्यावर.
हं, बर, मग तुम्ही आवाज एक मोर्चा काढा, तुम्ही मोर्चा काढा, मी येतो शूटिंगला.
काय ते शेतकरी भारत सरकार मोर्चा काढला होता, मोर्चा काढला होता.
नाही आत्ता काढा तर मला काय, मी मुंबईत असतो, आता इथं आहे, उद्या मोर्चा काढा, मी येतो.
ऐका, माझ्याकडे ऐका की, माझ्याकडे रेकॉर्डिंग. आता उद्या मोर्चा काढून का लाईट बिल माफ केली की आमच्या शासनाने, उद्या काढून काय पाहिजे?
बरं चला, मला काम करायचं आहे, तुमच्यासारखा मी रिकाम टेकडा नाही, बोलू नंतर पुढं.
ना आम्हाला पण.